कुरुक्षेत्रावर चालू होते युद्ध, कुरुक्षेत्रावर चालू होते युद्ध. कृष्ण बसले रथात, अर्जुन होते सारथी. राव बसले पूजेला, मी करते आरती, मी करते आरती. झाड आहे उमराचे, त्याचे पडले उंबर. झाड आहे उमराचे, त्याचे पडले उंबर. रावांचे नाव घ्यायला माझा पहिला नंबर, माझा पहिला नंबर. चंद्राला इंग्लिशमध्ये म्हणतात मून, चंद्राला इंग्लिशमध्ये म्हणतात मून. रावांचे नाव घेते टिंबटिंब घराण्याची सून, घराण्याची सून. दारी होता टेबल, त्यावर होता फोन. फोनची वाजली बेल, रावांचा आणि माझ्या संसाराचा गगनात गेला वेल. मोगऱ्याच्या फुलाचा दरवळतो सुगंध, मोगऱ्याच्या फुलाचा दरवळतो सुगंध. रावांनी लिहिला माझ्यासाठी संसाराचा निबंध, संसाराचा निबंध. पूजा आहे गणपतीची, पुढे ठेवते सुपारी. पूजा आहे गणपतीची, पुढे ठेवते सुपारी. रावांचे नाव घेते भर दुपारी. फुलांचा आहे बाग, बागेत आहे मोगरा. फुलांचा आहे बाग, बागेत आहे मोगरा. रावांनी आणला माझ्यासाठी हजाराचा घागरा. सृष्टीत सृष्टी माझं नाव सृष्टी, सृष्टीत सृष्टी माझं नाव सृष्टी. रावांचे नाव घ्यायला लागेल मला दृष्टी.